आज आहे ना आपण जराही मैद्याच्या पिठाचा वापर न करता अगदी घरच्या साहित्यातून खुसखुशीत बिस्किटासारखे तोंडामध्ये टाकताच विरघळणारे अर्धा किलोच्या प्रमाणात गव्हाच्या पिठाची शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता, अगदी खुसखुशीत आणि बिस्किटासारखे जराही मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. इथे आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणे शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी तुम्ही कप किंवा वाटीच्या मापाने मेजरमेंट करून घेऊ शकता. इथे मी जो आमटीसाठी आपण वाटी वापरतो तशा पद्धतीची इथे वाटी घेतली आहे आणि इथे वाटी अगदी गच्च न भरता हलक्या हातानेच वाटी भरून घेत आहे. इथे मी बघू शकता कशा पद्धतीने वाटी भरून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटी भरून घ्यायचं आहे दाब न देता. आणि मी इथे सात वाटी गव्हाचं पीठ वापरत आहे. सात वाटी म्हणजेच अर्धा किलो एवढं पीठ इथे आपण घेतलं आहे. तर इथे बघू शकता पूर्णपणे सात वाटी इथे पिठाच्या गव्हाचा वापर केला आहे मी. जरासुद्धा असं मी दाबून पीठ घेतलं नाही, हलक्या हातानेच पीठ आपलं छान भरून घेतलं आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये साखर केवढी लागणार आहे ते देखील मी तुम्हाला याच वाटीने मोजून दाखवणार आहे. तर इथे साडेतीन वाटी इथे मी साखर घेणार आहे अर्धा किलोच्या प्रमाणाला. वजनी माप म्हणायचं तर अडीचशे ग्रॅम एवढी साखर मी इथे घेणार आहे. तुम्ही तीनशे किंवा अडीचशे ग्रॅम जे साखरेचं प्रमाण आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे, म्हणजे परफेक्ट अशा आपल्या शंकरपाळ्या गोड होतात. आपल्याला हे साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये आपण ही साखर घालून घेणार आहोत. सगळी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे पातेल्यामध्ये आपण दोन वाटी दूध घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही पाणी देखील घालून घेऊ शकता, पण दूध घातल्यामुळे शंकरपाळ्या आपल्या छान चवीला सुंदर लागतात. सात वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे आपण साडेतीन वाटी साखर घालून घेतली आहे आणि दोन वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि अर्धी वाटी तेल घालून घेतलं आहे. गॅस मी इथे चालू केला आहे आणि गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आहे आणि हे आपलं जे आहे ना दूध, तेल, साखर याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. साखर या दुधामध्ये छान अशी वितळली पाहिजे, अशा पद्धतीने याला छान उकळवून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता दूध साखर आपली तेलामध्ये छान मिक्स झाली आहे आणि छान उकळलं देखील आहे. तर इथे आता आपण एक चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत आणि गॅस आपला बंद करून घेणार आहोत. तर पीठ मळून घेण्यासाठी हा पाक तयार झाला आहे. तर इथे गव्हाच्या पिठामध्ये दोन ते तीन चमचा एवढा बारीक रवा घालून घेतला आहे. रवा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं चिमूटभर यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. विरघळून घेतलेलं साखरेचं पाणी जे आहे तर आपल्याला गार न होताच आपल्याला गरम गरम या पिठामध्ये घालायचं आहे आणि थोडं थोडं करून पिठामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, तर इथे जरा तुम्हाला व्हिडिओमध्ये दूध फुटल्यासारखं दिसत आहे तरी देखील काहीच हरकत नाही. आपल्या ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना अगदी खुसखुशीत होतात आणि एक दोन महिनेसुद्धा सहज टिकतात. तर इथे आपलं जे पाणी घालून घेतलं आहे ना ते अगदीच गरम आहे म्हणून इथे मी चमच्याचा वापर करत आहे आणि हळूहळूपणे पाण्याचा वापर करून पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चमच्याने मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, हाताला चटका बसू शकतो एवढा पाणी गरम आहे. तर सुरुवातीला चमच्याने किंवा पळीने असं या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता थोडंसं पीठ जे आहे ते थोडंसं हलकंसं कोमट होत आलं आहे तेव्हा मी यामध्ये हात घातला आहे पीठ मळायला. तर खूप जास्त गरम असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पीठ मळू शकता. अशा पद्धतीने इथे बघू शकता थोडंसं मला आणखीन गरम लागत होतं म्हणून मी काय केलं, पुन्हा एकदा या चमच्याच्या साहाय्याने पीठ मळून घेते आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्याच्या गुटळ्या मोडून घेत आहे. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ आता थंड झालं आहे म्हणून मी इथे हात घातला आहे आणि अगदी कमीच हाताला चटका बसत आहे. अशा पद्धतीने पीठ आता दोन्ही दोन्ही हाताने पीठ मी मळून घेत आहे. तर इथे बघू शकता, तर पिठाला आता मला पाणी घालायची गरज वाटत नाही म्हणून आता मी सध्या पाणी न घालताच हे पीठ छान एकजीव करून घेत आहे. तर जर लागल्यास पाणीच तर आपण तयार करून घेतलेलं जे पाण्याचं पाक तयार करून घेतलं आहे साखरेचं, तेच पाक आपण यामध्ये पुन्हा घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पिठाला क्रॅक्स आलेले दिसत आहे. अशा पद्धतीचंच पीठ आपल्याला शंकरपाळ्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे या पिठाला लाल रंग आला आहे. पूर्वीची लोकं आपल्या इथे पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचीच शंकरपाळी दर दिवाळीला करायचे.
तर इथे बघू शकता पीठ इथे सगळं मळून तयार होत आलं आहे. तर मला इथे आणखीन थोडंसं पाण्याची गरज वाटत आहे, म्हणून इथे मी पुन्हा एकदा आपलं थोडंसं एक वाटीभर पाणी शिल्लक राहिलं आहे तयार करून घेतलेलं, तेच पाणी यामध्ये घालून पुन्हा एकदा मी पीठ दोन्ही हाताने छान असं घासून मळून घेत आहे. जेव्हा तुम्ही शंकरपाळ्यासाठी पीठ मळताल ना तेव्हाच म्हणजे लक्षात येते की आपली शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे का कडकडीत होणार आहे. इथे बघू शकता शंकरपाळीचं पीठ मळत असताना जे हे पीठ आहे ना त्या पिठाला छान असे क्रॅक्स येत आहेत, म्हणजे आपली ही जी शंकरपाळी आहे ना खुसखुशीत होणारच. इथे मी शंभर टक्के देऊन तुम्हाला सांगते, आपण ज कशी जरी शंकरपाळी केली तरीसुद्धा असं जे प्रमाण सांगितलं आहे ना अशा प्रमाणामध्ये शंकरपाळी अजिबात बिघडत नाही, अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार होते. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पातेल्यातलं सगळं पाणी संपलं आहे साखरेचं आणि सगळं पाणी या पिठाला मी वापरलं आहे. तर इथे एक पोलपाट घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आज आपण तुपाचा जराही वापर न करता तेलाच्याच साहाय्याने शंकरपाळी करून घेणार आहोत, त्यामुळे मी इथे पोलपाटाला तेलच लावून घेतलं आहे आणि एक मोठ्या चपाती होईल एवढा गोळा घेतला आहे आणि आपल्या या गोळ्याला छान असं गोल करून घ्यायचं आहे. गोल करताना देखील इथे बघू शकता तुम्ही पिठाला छान खूप असे क्रॅक्स आले आहेत, म्हणजे आपली ही शंकरपाळी आहे ना ती छानच होणार आहे. या पिठाच्या क्रॅक्स बघूनच तुम्हाला कळायला पाहिजे की शंकरपाळी आपली खुसखुशीतच होईल. मध्यम आकाराची इथे आपली पोळी तयार करून घ्यायची आहे आणि इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगत आहे शंकरपाळ्याला भरपूर साऱ्या लेयर्स येण्यासाठी. तर अशा जरी पद्धतीने केली ना तरीसुद्धा आपली शंकरपाळीला लेयर्स छानच येतील, पण अशा पद्धतीने करचाल ना तर आणखीन जास्त लेयर्स या शंकरपाळ्याला येतील. तर काय करायचे, मधून असे दोन्ही बाजूने दुमडून घ्यायचं आहे. जसं आपण खारीला किंवा पॅटीसला जसं दुमडून घेतो तशा पद्धतीने असं दुमडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा जसं चौकोनी आकार दिला आहे ना तशा चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे छान पीठ लाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी चौकोनी आकारामध्येच पीठ छान लाटून घेत आहे, म्हणजेच आपल्याला कापताना काही जड जाणार नाही शंकरपाळी, त्यामुळे इथे चौकोनी आकारातच मी लाटून घेतलं आहे. तर इथे पिठाची जाडी बघू शकता अर्धा इंचापेक्षा जास्त आहे आणि म्हणजेच माझ्या बोटाच्या साईजच्या एवढी मी इथे जाडी ठेवली आहे. आणि आपल्याला हे शंकरपाळे असे कट करून घ्यायचे आहेत. इथे मी बघू शकता अर्धा अर्धा इंचावर चाकू ठेवून असे कट मारून घेत आहे.
व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण सविस्तर माहितीनुसार सांगितलं आहे व्हिडिओमध्ये. तर यावर्षी तुम्ही दिवाळीला मैद्याच्या पिठाची शंकरपाळी न करता गव्हाच्या पिठाची पारंपरिक पद्धतीने रेसिपी करून बघा. खूप खमंग आणि खुसखुशीत असे बिस्किटासारखे आपले शंकरपाळी तयार होतात. तर इथे बघू शकता एक इंच एवढी आपली इथे बिस्किटांसारखी लेअर दिसत आहे. तर इथे मी दुसरी एक पद्धत देखील तुम्हाला दाखवणार आहे भरपूर सारे लेयर्स येण्यासाठी. तर इथे मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याला रोल करत जायचं आहे आणि रोल करताना टाईट असा रोल करून घ्यायचा आहे. रोल रोल असा टाईट करून झाल्यानंतर थोडासा त्याला दाब देऊन घ्यायचा आहे आणि असं बघू शकता गोलाकाराच्या सारख्या साहाय्याने असा त्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आणि त्याला गोल असा आकार द्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपले जी पीठ आहे ना ते आपण छान लाटून घेणार आहोत. मध्यम जाडी ठेवून पीठ आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. तर इथे लाटताना देखील क्रॅक्स येत आहेत, इथे बघू शकता तुम्ही. तर इथे पिठाची शंकरपाळी लगेचच अलगद अशी वर येत आहे. याचीही जाडी तुम्ही बघू शकता, याची जाडी मी थोडीशी मध्यम आकाराची ठेवली आहे. तर गॅसवर इथे कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईतलं गरम अगदी छान तापलं की त्यानंतर आपल्याला शंकरपाळ्या सोडायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला थोडासा गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि ह्या गव्हाच्या शंकरपाळ्या असल्यामुळे गव्हाच्या पिठाचा रंग लगेचच बदलतो, म्हणून सुरुवातीचे पाच मिनिटं आपल्याला गॅस मध्य मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर पाच मिनिटांनी गॅस पूर्ण आपला लो असा ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी शंकरपाळ्या हलवून घेत आहे तरी देखील शंकरपाळ्या अजिबात तुटत नाहीत की तेलामध्ये अजिबात विरघळत देखील नाहीये. छान आपल्या भरपूर साऱ्या लेयर्स आल्यासारखे दिसत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की शंकरपाळ्यांना लेयर्स आल्यासारखे दिसत आहेत. एक एक शंकरपाळी जी आहे ना खारीसारखी अशी फुललेली सारखी दिसत आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला आलट पालट करून शंकरपाळ्या छान गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आज आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी करणार आहोत, त्यामुळे इथे पाच मिनिटं झाल्यानंतर गॅस असा मंद असं आचेवर ठेवायचा आहे आणि शंकरपाळी आपली तळून घेणार आहोत. जर गॅस मोठा जर ठेवला तर आपली शंकरपाळी वरून अशी लाल दिस वरून छान तळल्यासारखी वाटेल, पण आतमध्ये ती कच्ची राहील. त्यासाठी इथे गव्हाची शंकरपाळी करत असताना मंद आचेवर आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता पंधरा मिनिटानंतर आपली जी शंकरपाळी आहे ना भरपूर साऱ्या लेयर्स त्यांनी सोडल्या आहेत आणि एकसारख्या अशा तळलेल्या दिसत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही काही काही लेयर्स एवढ्या सुंदर झाल्या आहेत की काही काही लेयर्स तर तेलामध्ये सुटल्या आहेत.
तर अशाच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दुसरी बॅच देखील शंकरपाळ्याची तळून दाखवत आहे तुम्हाला. म्हणजे आपण ती दुसरी पोलपाटावर मी दाखवली होती तुम्हाला रोल करून तयार केलेली, तशा पद्धतीची ही शंकरपाळी मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर इथे बघू शकता ती देखील शंकरपाळी तेलामध्ये अजिबात सुटली नाही किंवा विरघळली देखील नाही, तेलसुद्धा जास्तीचं पिलं नाही. त्यालासुद्धा आपल्याला मंद आचेवर छान आपले शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. त्यांना देखील बघा इथे भरपूर सारे लेअर सुटले आहेत. गव्हाच्या पिठामुळे ह्याला थोडासा डार्क रंग आला आहे. मैद्याच्या पिठाची करचाल तर थोडासा कमी रंग येईल. तर इथे बघू शकता खरपूस असे खमंग खारीसारखे भरपूर सारे लेयर्स असले इथे शंकरपाळी तयार झाली आहे. गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. तर इथे बघू शकता मी एक पिठाची शंकरपाळी घेतली आहे आणि एक तळलेली शंकरपाळी घेतली आहे. पिठाच्या शंकरपाळीपेक्षाही आपली जी तळलेली शंकरपाळी आहे ना ती दुप्पटपटीने फुलली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आणि खूप साऱ्या बाजूने सगळ्या बाजूने शंकरपाळ्यांना लेयर्स आली आहे आणि ती पटकन अशी तुटली देखील जात आहे. इतकी खुसखुशीत आपली इथे शंकरपाळी तयार झाली आहे. तर यावर्षी दिवाळीला अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्कीच ट्राय करा. खूप हेल्दी आणि खुसखुशीत शंकरपाळी इथे तयार होते. तर इथे बघू शकता आतमध्ये सुद्धा लेयर्स असे सुटलेले दिसत आहेत. गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर व्हिडिओ खूप जास्त आवडला असेल तर व्हिडिओला व्हिजिट देखील करायला अजिबात विसरू नका.